तर मित्रांनो, आपल्या गाडीमध्ये जे आहे ना ते दोनशे पंच्याहत्तर लिटर जे आहे ते डिझेल आलेलं आहे पंचवीस हजार सहाशेचं. बाकी टाकी जे आहे ना आपण ते डायरेक्ट टाकी या ठिकाणी फ्यूल केली आहे, फुल झाली. बाकी गाडीची पूर्ण वाट लागली आहे, कारण की ते जेसीबीने जे ना ते भरत होते आणि पूर्ण धूळ आहे ना पूर्ण गाडीमध्ये गेली, कॅबिन मध्ये सुद्धा पूर्ण काळा काळा फुफुटा गेलाय. बाकी या ठिकाणी ना त्याचं जे याच्यावरचं जे पाणी आहे ते पूर्ण आहे बघा असं वात वात इकडे ते. बाकी पाणी इथं बघा इंद्रधनुष्य जे ना झाला एकदम रापचिक मध्ये नाही का. बाकी पाणी बघा डायरेक्ट हार्ड विषय, डायरेक्ट हिरवगार पाणी. पाय पाय बी नको धू, उबरल बिबरल ते पाणी रिकाम बाहेर गेल्यावर धू. बाकी मित्रांनो, आपण आहे ना आता गाडी खाली करून जे आहे ना ते सिटीच्या बाहेर आलेलो आहे. इंडियन ऑइलच्या पंपा शेजारी नाही तर ट्रान्सपोर्ट आहे. तर आपण आता इकडं पार्किंगमध्ये जे आहे ना ते गाडी लावली. बाकी पार्किंग बघू शकतो, भरपूर मोठे असे पार्किंग तिकडं मागं पण जे आहे ना ते गाड्या लागलेल्या आहे. बाकी इकडून आता आता बघू काय जो आहे तो माल लागतो काय नाही. बाकी संध्याकाळपर्यंत जे आपण इथून लोडिंग करून जो आहे तो निघण्याचा प्रयत्न करू, झालं तर. बाकी जर थोडे झालं तर लेट पण होऊ शकतं, पण बघू काय होतं काय नाही. बाकी नो एंट्री होती रात्री, त्याच्यामुळे जे आपण बारा नंतर जे ते सिटीमध्ये गाडी टाकली आणि रातोरात जे आपण म्हणजे चार नंतर जे गाडी खाली करायला लावली आणि गाडी जे ते आपण खाली बिली करून आता म्हणजे पा सकाळी जे ना इथं याच्यावर येऊन गेलो होतो आपण. तर म्हणजे अजून बघू ऑफिस जे ते चालू झालेलं नाही, त्याच्यामुळं ऑफिस चालू झाल्यानंतर बघू जे ते ट्रान्सपोर्टरवाले जे आपल्याला ट्रिप देणार आहे. बाकी प्यायला जे आहे ना ते पाणी नाही, तर आपण आता जार घेऊन चाललोय. इथं शेजारी पंप आहे, तर तिकडं पाणी घेऊन टाकू पंपावर. बाकी इकडं काही म्हणजे हे नाही, पाण्याचा काही ऑप्शन नाही. पंप आहे तर इकडं पंपावरूनच जे ना आपण फिल्टरमधून जे ना ते जार भरून घेऊ. त्याच्यानंतर मग चहा नाश्ता वगैरे करू पद्धतशीर आणि रेस्ट करू नाही का, काय लोड नाही घ्यायचा जास्त. हां, बाकी पाणी बिनी भरून घेतलंय मित्रांनो या फिल्टरमधनं, एकदम चिल्ड पाणी आहे. बाकी इथं समोर जे आहे ना ते आपल्याला इंडियन ऑइलचे पंप बघायला मिळतो. बाकी तोंड हातपाय पण आपण जे आहे ना ते धुवून घेतले आणि आता जार घेऊन जाऊ मस्त गाडीमध्ये आणि काहीतरी जेवायला बनवू, कारण की इथं आहे ना जवळपास हॉटेल वगैरे पण नाही आणि दुकान आहे तर ते पण म्हणजे किराणा आहे, असं काही हे चहा नाश्त्याचं काही दुकान नाही, तर आपल्याला नाश्त्याला बनवावं लागेल. तर मग जेवण नाश्ता बिष्टा करू आता मस्त काहीतरी बनवू, पोहे नाही तर मॅगी बिगी. आणि त्याच्यानंतर मग जे ते ऑफिस चालू झाल्यानंतर जे आपण ऑफिसमध्ये जाऊन बघू आपल्याला जो आहे तो लोड लागतो बघा.
जे ना आपल्या ट्रिप लागलेली आहे कोयला भरायला, आपण जे ते कोयला भरायला जे ना ते आलोय. बाकी म्हणजे गाडी खाली झाल्यानंतर आहे ना लगेच आपल्याला ट्रिप लागून गेली होती. बाकी आपण स्वयंपाक वगैरे बनवलाय, आता जेवण बिवण करू. बाकी आता काटा होऊन जे ना आपली गाडी भरायला लावून देऊ आपण आणि मग जेवण बी करून घेऊ. बाकी म्हणजे बरं वाटलं कारण की गाडी होऊन आहे ना लगेच असं समजा सकाळी लगेच जे आपल्याला ट्रिप लागून गेली होती, फक्त यायला जो थोडा उशीर झाला होता. तर आता काटा बिटा करतोय आपण, काटा बिटा करून आहे ना आपण गाडी भरायला लावून देणार आहे. बाकी तुम्ही कंपनी बघू शकता मागं, इकडे जे ते भंगार बिंगार पडलंय. बाकी हे फॅक्टरी आपल्याला जे याच्या मध्ये त्या त्या साईडला जे ना भरायला जायचं आहे. आणि इकडं जे पूर्ण जे आहे ना खदून जे ना इकडं माती वगैरे सगळं पडलेलं आहे. बाकी मागं एक्सवेटर वगैरे आहे, तर भारी मॅनेजमेंट आहे. बाकी आपण आता जेवण बिवण करू आणि निघू इथून.
हो, हळू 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 हळू.
तर मित्रांनो भरायला चाललोय आपण. बाकी कंपनी जनरेटर लागलाय मोठं.
ब्लॉक मध्ये थोडं कोंडा ना.
हे बा चायला टाक
धरणारा माणूस काही नाही.
भाजी शिजायला टाकली आणि नंबर आला गाडीचा.
हो बाबा, मध्ये लय खतरनाक बाबा.
म्हणजे तर डायरेक्ट भट्टी ना भाऊ त्या बाय.
बाबा, बाया लोड बाया लोड करी जाऊ ना ना या बा.
आणि लेडीज आहे गाडी लोडिंग करायला हमाल म्हणून,
बाबा
पूर्ण स्क्रॅप आहे. बाकी इकडं मातीचे गंज आहे.
माती नाही ती लो आहे रे कोयला.
हा,
हो मध्ये गाडी. हो नाना इकडे मोठा फटका बरं का.
तर इकडे स्टील बनवता मित्रांनो बरं का, म्हणजे लोखंड पगडावून आहे ना ते स्टील बनवता.
आलो लय आलो आलो
बाकी इकडं हळू हळू हळू
याच्या खाली गाडी लागत असेल बरं आपली गाडी.
लाल आहे,
हम्म.
अवघड कार्यक्रम आहे भाऊ. इथं खाली लावायची आपल्याला, याच्या खाली गाडी भरायला. शेड आहे इकडं, काय आहे? खडी काय नाही, लाल खडी आहे वाटतं. तर चला मित्रांनो आता गाडी भरायला लावू. तर मित्रांनो आपण जे ना आता माग जाळी बिळी मारून आहे ना गाडी जे ती पॅक करून दिली, कारण की जी पावडर येते ना कोयल्याची ती पावडर भरायची आपल्याला. आणि या साईडला तुम्ही बघू शकता दगडी कोळशाचे जे आहे ना ते ढीग लागलेले आहे पूर्ण या साईडला. तिकडं मागं पण भरपूर म्हणजे पूर्ण जे ना ते दगडी कोळशाचे ते ढीग लागलेले. आणि आपण गाडी जे आहे ना तिथं एक नंबर पॉईंटला आहे ना आपण गाडी जे आहे ना ते भरायला लावणार आहे. आणि त्याच्यानंतर जे आपल्याला ताडपत्री मारावं लागणार आहे, कारण की उडू नये त्यामुळे. तर गाडी बिडी लोडिंग झाल्यानंतर जे आहे ना आपण गाडी बाहेर आउट करणार आहे. त्यानंतर आपण भेटू नाही का, तोपर्यंत बाय बाय. तर मित्रांनो हे दगडी कोळशाचे जे नाही सगळी इकडं असे ढीग लागले. बाकी ही जी फॅक्टरी आहे मित्रांनो, जे आपलं जुनं भंगार वगैरे असतं ना तर ते या ठिकाणी मेल्ट करून जे ते स्टील जे बनवायचं आहे ना ते इथं काम चालतं. बाकी अँगल झालं, पोल आणि स्टीलचे जे आपले रॉड येते ना ते सर्व जे ना ते या शेडमध्ये बनवतात. बाकी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल मागं जे ना ते भट्टी चालू होती. बाकी समोर आपण जे ना ते गाडी लावलेली आणि जेवण करून जे आपण इथून निघणार आहे. आणि त्याच्यानंतर जे आपली गाडी जी आहे ना मित्रांनो ते पैठणला जे आहे ना ते इथून आपल्याला जो आहे तो लोड भेटलाय. बाकी इकडं तुम्ही बघू शकता गाडी जे आपण भरायला लावली, नुसता फुफुटा आहे रे हो काळा. गाडी बी काळी होणार आहे ना, सगळाच खेळाच आहे. तर मित्रांनो ही ट्रिप झाल्यानंतर जे ना आपल्याला पहिली गाडी वॉशिंगला न्यावं लागणार आहे, कारण तुम्ही बघू शकता नुसता फुफुटा आहे. तर चला आता आम्ही जेवण करतोय, भाऊन त्यांनी स्वयंपाक बनवलाय. व्ह्युअर्सला काय सांगू शकतो तू?
आपली काहीच अपेक्षा नाही भाऊ, इकडं लय काळं झालेलं आहे नाही का. हा इकडं दारू भेटत नाही, काही भेटत नाही, इकडं गांजा भेटत नाही, काही भेटत नाही, जिंदगी जात झाली नाही का डायरेक्ट.
भाऊ बंड झालाय, वैतागलाय प्रॉपर. बाकी चॅनलला जे ते सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेअर करून द्या.
वैतागलो नाही का भाऊ.
तर आता आम्ही जेवण करतो. तर मित्रांनो माल कमी आला होता. बाकी आता आपण जे ते एक्सवेटर आपलं जेसीबीनं जे ना ते माल लोडिंग करतोय.
बाकी ही जी आहे ना मित्रांनो कोळशाची राख आहे. आणि तुम्हाला जे मी मागाशी दाखवलं ना ते म्हणजे ते स्टील होतं, ते आता मेटल म्हणजे ते गरम करून परत त्याच्यामध्ये ना स्टील जे ना ते तयार करणार आहे. म्हणजे जे स्क्रॅप आहे त्याचा जो म्हणजे कचरा म्हणतो आपण, तो कचरा म्हणून त्यांनी तो जे ना ते ढीग घालून ठेवलेले. बाकी मला वाटलं ते म्हणजे काही खडी आहे किंवा कोळसा आहे असं वाटलं होतं, पण तसं काय नाही. ते जे ना स्टीलचे जे ना आपल्याला त्या ठिकाणी स्क्रॅपचे ते गंज बघायला मिळून जाते. बाकी हे बघा लोडिंग चालू आहे. उभा उभा व्हिडिओ बनव, उभा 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 फोन
व्हिडिओ नाही जागा अडत. अरे खालून चालू झाली गिरणी मग.
बघा इथं आहे ना लोखंड जे आहे ते वितळवायचं जे ना चालू आहे, म्हणजे भट्टी जे ना तिथं चालू आहे, तुम्ही बघू शकता. याच्या पाईपावरती ना पूर्ण पाणी टाकताय तरी पण जे ना वाफा निघू राहिल्या. बाकी फॅक्टरी बघू शकता, एकदम जबरदस्त कार्यक्रम आहे. बाकी गाडीची पूर्ण वाट लागली आहे, कारण की ते जेसीबीने जे ना ते भरत होते आणि पूर्ण धूळ आहे ना पूर्ण गाडीमध्ये गेली, कॅबिन मध्ये सुद्धा पूर्ण काळा काळा फुफुटा गेलाय. बाकी या ठिकाणी ना त्याचं जे याच्यावरचं जे पाणी आहे ते पूर्ण आहे बघा असं वात वात
पाणी दाखवा ना कसं आहे.
इकडे ते. बाकी पाणी इथं बघा इंद्रधनुष्य जे ना झाला एकदम रापचिक मध्ये नाही का. बाकी पाणी बघा डायरेक्ट हार्ड विषय, डायरेक्ट हिरवगार पाणी. पाय पाय बी नको धू, उबरल बिबरल ते पाणी रिकाम बाहेर गेल्यावर धू.
हा? आईला.
ही अशी फॅक्टरी. बाकी हा कोळसा आहे भट्टी चालवण्यासाठी, हा कोळशाचा जो आहे ना तो उपयोग होतो, म्हणजे भुगा जो असतो बर त्यासाठी. आता वीट भट्टीसाठी ना आपण घेऊन चाललोय बर नाही का. बाकी त्या साईडला तुम्ही जर ते बघ बघितलं ना विटकरी कलरचं, तर ते त्या साईडला पूर्ण जे ना ते स्टील आहे, म्हणजे परत त्याला जे ना गरम करून जे ना ते स्टील बनवणार आहे. बाकी पूर्ण इथं भट्ट्या चालू आहे जबरदस्त. बाकी भाऊ पुरा काळा होऊन गेला,
ओ फ्रेंड is friend.
म्हणजे कंपनी आला गोरा होता पण आता काळा झाला, त्याला परत गोरा करावा लागेल. बाकी गाडी झाली लोड, पण आता पूर्ण या इथं थोडंसं गळत होतं, आपण त्याचा टेरिफिट कार्यक्रम केलाय, तिथं कॅबिन मधून गळत होतं. बाकी तुम्हाला कॅबिन दाखवतो पूर्ण कॅबिनचा हाल बघा.
मध्ये कॅबिनचा
तर मित्रांनो आपण आता जे ते गाडी भरून आहे ना निघालोय. बाकी इथं आपण आता जे ना चहा वगैरे घेतला आणि इथं आपली जे समोर गाडी लावलेली आहे, तर जे कोळशाची राख असते ना मित्रांनो, ती आपण भरून आणली आणि एकदम म्हणजे अवघड कार्यक्रम झाला होता. पूर्ण गाडीचं डायरेक्ट नाही का धुवा धुवा होऊन गेला होता. तर आपण आता एवढून निघणार आहे, म्हणजे पैठण जवळ जे आपल्याला तीस गावला जायचंय. तर बघू किती वेळ लागतो काय. बाकी पूर्ण ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल तसा. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जो आहे तो शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ जे ते आपण घेऊन येत राहतो. बाकी आपण आता निघणार आहे. बाकी हे ना मित्रांनो एकदम म्हणजे नाही का बारीक आहे, त्याच्यामुळे ते असं आहे ना सांडतंय खाली नाही का, वरनं येतंय. तर आपण म्हणजे एकदम त्याला खूप हे केलं, पण मग ते काय चाललंय ते. बघू आता काय त्याला काहीतरी करावं लागेल पर्याय. आपल्याला माहित नव्हतं की ते एवढं सांडल नाही का, नाही तर आपण ऑलरेडीच एक तर शेडनेट नाही तर मग काहीतरी त्याला लावलं असतं, पण आपल्याला माहित नसल्यामुळे जे ना ते गडबड होऊन गेली. तर तुम्ही देखील जर कधी समजा चुरी जर भरून आले तर साईडला जर काही तुमचा गॅप असेल ना तर नक्कीच साडी म्हणा किंवा शेडनेट यांना जवळ ठेवा, जेणेकरून खाली जास्त सांडणार नाही. तर आता आपण निघणार आहे. तर मित्रांनो आपण आता म्हणजे आलोय झारसुगडाच्या आहे ना पन्नास किलोमीटर जे आपण माग आहे. बाकी पूर्ण रोड आहे ना मित्रांनो हायवे टू हायवे नाही का, एकदम टॉप रोड आहे. बाकी टोल पण तुम्हाला म्हणजे महाराष्ट्रापेक्षा इकडे जास्तच टोल बघायला मिळून जातो, पण मग रोडची कंडिशन बघून टोल घेतला की तर म्हणजे एवढा काही इश्यू नाही. बाकी म्हणजे पूर्ण रोड आहे ना एकदम म्हणजे शंभर शंभर किलोमीटर पर्यंत तुम्हाला स्पीड ब्रेकर पण बघायला मिळणार नाही, एकदम टॉप रोड आहे.
घेतलं तरी बी पण पण मग डिझेल बी तेवढं गाडीचं वाचतं.
आणि टोल जरी घेताय ना ते तरी म्हणजे आपलं डिझेल पण वाचतंय नाही का, इतका टापोटाप रोड आहे. आता गाडी नुसती मोकळी जरी सोडली ना तरी एकदम म्हणजे खेळत चालली गाडी नाही का, डायरेक्ट लोडिंग लोडवर येत नाही, काय नाही काय नाही. बाकी म्हणजे डांबरीकरण केलंय. बाकी आपला जो महाराष्ट्रामध्ये जे म्हणजे सिमेंटचा रोड बनवलाय, सिमेंटच्या रोडवरती थोडं टायर घासायचं प्रमाण जास्त आहे. बाकी या रोडवर जे आहे ना गाडी एकदम स्मूथ चालते.
अवेलेबल डांबरी रोड आहे.
असं म्हणजे हायवेला आहे ना डांबरी रोडच पाहिले मी, म्हणजे माझं असं वैयक्तिक मध्ये. बाकी तुमचं काय मत आहे मला कमेंट करून सांगा. बाकी आपण पुढं जो आहे ना तो ब्रेक घेणार, तर भेटू आपण पुढं नाही का. या साईडला बघू शकता हॉटेल म्हणजे पूर्ण एकदम लाइटिंगच लाइटिंग आहे डायरेक्ट रोडला पूर्ण. तर भेटू पुढं ब्रेक घेतल्यानंतर. तर मित्रांनो आपण आहे ना आता झारसुगडा गावाच्या पुढं जे आहे ना ते निघालोय. बाकी बीपीसीएलच्या पंपावरती जे ना आपण आता डिझेल फ्यूल जे आहे ना ते फुल करतोय, कारण की आपल्याला जे आहे ते म्हणजे टाकी फुल लागणारच आहे. बाकी मनमाडमध्ये आणि इथल्या मध्ये ना ते कमीत कमी तीन रुपयाचं जे आहे ना ते अंतर आहे. बाकी मनमाडचं आपल्याला पेट्रोलचा रेट म्हणजे नव्वद पॉईंट काहीतरी तेहतीस का काय बघायला मिळतो, तो बाकी इथला त्र्याण्णव पॉईंट वीस म्हणजे असं दोन तीन रुपयाचा जो आहे ना तो फरक जो आहे तो आपल्याला बघायला मिळून जातो. बाकी इकडून जे आता आपण डायरेक्ट पुढे जेवायला थांबू, त्याच्यानंतर जे आपण नॉनस्टॉप जे आहे ते चालवणार आहे. तर आता म्हणजे आत्ताचा जो ब्लॉग आहे ना हा इथंच आपण क्लोज करतोय, कारण इथून पुढे जे आहे ना आता म्हणजे मी थांबून घेणार आहे. त्याच्यानंतर जे ते मामा ते गाडी चालवतील. बाकी गाडी प्रॉपर म्हणजे आपण आहे ना लोड केली आहे बांधून वगैरे. बाकी ते जे म्हणजे सांडत होतं ते पण आता जे आहे ना ते बंद झालं आहे. तर आता इथून पुढं जे आहे ना ते मी झोपून घेईल, त्याच्यानंतर मामा ते जे ते गाडी चालवणार आहे. त्याच्यामुळे इथून पुढला जो ब्लॉग आहे ना तो शूट करायला जे आहे ते जमणार नाही. बाकी उद्या सकाळपासून जे आहे ना आपला ब्लॉग कंटिन्यू होऊन जाईल. तर नेक्स्ट ब्लॉगसाठी जे ते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जे ते शेअर करायला प्लीज विसरू नका. बाकी डिझेल किती लोड होतं ते तुम्हाला मी दाखवलंच किती डिझेल बसतं गाडीमध्ये काय नाही का. तर मित्रांनो आपल्या गाडीमध्ये जे आहे ना ते दोनशे पंच्याहत्तर लिटर जे ते डिझेल आलेलं आहे पंचवीस हजार सहाशेचं. बाकी टाकी जे आहे ना आपण ते डायरेक्ट टाकी या ठिकाणी फ्यूल केली आहे, फुल झाली टाकी. तर आपण जे आता या ठिकाणी पेमेंट करून देणार आहे आणि इथून आपण जे आता जेवायला थांबू पुढं, त्याच्यानंतर जे आपला ब्लॉग जे आहे ना ते क्लोज होऊन जाईल. तर नेक्स्ट ब्लॉगसाठी जे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जे प्लीज शेअर करा, मराठी माणसाला सपोर्ट करा. तर भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ पण. तर काळजी घ्या, धन्यवाद.